बोरगावातील चिलकादेवी पाणी योजना रखडली, कोट्यावधी रुपये पाण्यात, शेतकऱ्यांनी दिले पालकमंत्री व जिल्हाधिकारी यांना निवेदन. बोरगाव, तालुका निपाणी येथील शेतकऱ्यांना वरदान ठरलेली चिलकादेवी पाणी योजना गेल्या 1.5 वर्षापासून बंद पडली आहे. प्रशासन आणि मुख्य ठेकेदारांच्या नाकर्तेपणामुळे काम रेंगाळलं असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी व्यक्त केला असून याबाबत पालकमंत्री, जिल्हाधिकारी व लघु पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांनी चौकशी करावी अशी मागणी येथील शेतकऱ्यांनी केली आहे. बोरगाव येथील सुमारे 1200 एकर जिरायत जमीन ओलिताखाली आणण्यासाठी 2009 साली तत्कालीन माजी आमदार काकासाहेब पाटील व विधान परिषद सदस्य प्रकाश हुक्केरी यांच्या प्रयत्नाने पाणी योजना मंजूर झाली. 2009 साली या पाणी योजनेसाठी 1.5 कोटी अनुदान मिळालं. बोरगाव दूधगंगा नदीपासून या पाणी योजनेचं काम प्रारंभ करण्यात आलं. 750 मिलीमीटर पाईप वापरून पाणी योजना सुरू करण्यात आली. पण 2016-2017 साली ही पाणी योजना काही तांत्रिक अडचणीमुळे बंद पडली. त्यामुळे आमदार शशिकला जोल्ले यांनी या योजनेसाठी वाढीव अनुदान म्हणून सुमारे 6 कोटीचं अनुदान दिलं. 2021-2022 सालात या योजनेचं काम पूर्ण झालं. जॅकवेल निर्मितीनंतर एक दोन वेळा मोजक्याच शेतकऱ्यांना पाणी मिळालं आहे. प्रशासन आणि ठेकेदारांच्या नाकर्तेपणामुळेच निकृष्ट दर्जाचं पाईपलाईनचं काम झालं आहे. मुख्य ठेकेदार असलेल्या तापे कन्स्ट्रक्शन पुणे यांना या योजनेचं टेंडर मिळालं होतं, पण त्यांनी कोणतीच जबाबदारी घेण्यास टाळाटाळ केल्याने शेतकऱ्यांना मोठा फटका बसत आहे. शेतकरी नेते सुनील पाटील यांच्या नेतृत्वाखाली तात्यासाहेब बसन्नावर, रमेश मालगावे, संतोष फिरकन्नावर, भरत हावले, शीतल सोपाने, शिशिर सातपुते, पिंटू चौगुले, चंदू पवार व काही शेतकऱ्यांनी जिल्हा पालकमंत्री सतीश जारकीहोळी, खासदार प्रियांका जारकीहोळी, आमदार शशिकला जोल्ले, जिल्हाधिकारी बेळगाव, लोकायुक्त बेळगाव तसेच कार्यनिर्वाहक अधिकारी लघु पाटबंधारे यांना निवेदन दिलं आहे. बोरगावहून मुख्य संपादक प्रशांत कांबळे.
2009मध्ये हे पाणी प्रकल्प मंजूर झालं, त्यावेळी ह्या कामाला सुरुवात झाली. 2009मध्ये कर्नाटक सरकारकडून हे पाणी मंजूर झालं होतं. त्यावेळी 1.5 ते 2 कोटी रुपये पैसे मंजूर झालं होतं. त्या हिशोबानं कामाला सुरुवात केली. मध्ये थोडंफार काम रेंगाळल्यामुळं काम बंद पडलं. परत आणि 1.5-2 कोटी रुपये मंजूर झाल्यानंतर काम ठेकेदारकडून झालं, परंतु परत आणि काम रेंगाळल्यानंतर परत आणि
2009ला हे प्रकल्प चालू झाला. 2009ला प्रकल्प चालू झाल्यानंतर ते कॉन्ट्रॅक्टर काय सांगितलं होतं की 18 महिन्यात पूर्ण करतो म्हणून, शेतकऱ्यासनी पाणी तिथं आणून देतो म्हणून. मी याला एकदा विचारलो, हे पाईप टिकतंय काय? हे मी आता असं कमीत कमी 100 पाईपलाईन केलो आहे, खरं कुणाचं तक्रार नाही. मी हे तक्रार इथंच झालं आहे मग ती.